नमस्कार मंडळी, मी Rucha Dinkar. आता मला समजा भात लावायचा आहे किंवा अजून कशाची पेरणी करायची आहे, तर ते बियाणं मला बाजारातून विकत आणावं लागतं आणि ते सहसा मला प्लास्टिकच्या पिशवीत किंवा गोणींमध्ये वगैरे मिळतं. आणि हे बियाणं समजा मला जर पुढच्या वर्षीच्या लागवडीसाठी साठवून ठेवायचं असेल, तर ते सुद्धा मी प्लास्टिकच्या पिशव्यांमध्येच साठवून ठेवते. पूर्वी मात्र असं नसायचं. पूर्वी आपली वर्षानुवर्ष आपण ज्याची लागवड करतोय किंवा शेतीमध्ये जे उत्तम दर्जाचा भात किंवा उडीद आपण पिकवतोय, त्याचंच बियाणं आपण वर्षानुवर्ष साठवायचो. आणि पूर्वीच्या काळी हे बियाणं साठवून ठेवायला आपल्याकडे प्लास्टिक नव्हतं. प्लास्टिकचा वापर जवळजवळ गावाला नव्हताच असं म्हटलं तरी चालेल. तर हे बियाणं साठवून कशात ठेवायचं? कारण की कागदी पिशवी किंवा कापडी पिशवी यात साठवून ठेवायचं म्हटलं, तर पुढचा पावसाळा येईपर्यंत उंदरांनी त्याचा फडशा पाडलेला असणार. तर मग अशा वेळी शेतकरी काय करायचे? शेतकरी व्हल बांधायचे. इथे तुम्ही एक व्हल बघू शकताय. ही अशी व्हल बांधायचे, ती तयार करायचे. याच्या आतमध्ये यावर्षीच्या शेतातलं जे उत्तम दर्जाचं बियाणं आहे, समजा आम्ही भाताची लागवड केली आहे, तर यावर्षीचा जो उत्तम बियाणं भाताचं सापडलंय आपल्याला, ते याच्या आतमध्ये ठेवायचे. या व्हलीला अतिशय मेहनतीने बांधायचे आणि हे माळ्यावर ठेवून द्यायचे. आणि मग पुढच्या वर्षीचा पावसाळा आला की पेरणीसाठी ही व्हल सोडायचे आणि त्याच्यात जे भाताचं आपण बियाणं ठेवलंय ते वापरायचे. तर ही व्हल बनवणं खरं तर आजकाल नाहीसं झालंय. मला नाही वाटत की आजकाल कोणी हे बनवत असेल. आजच्या पिढीला माहितीही नाहीये की ही व्हल कशी बांधली जाते. खरं तर व्हल बनवणं हे खूप मेहनतीचं काम आहे, त्याला कौशल्यही लागतं आणि ही तरी मध्यम आकाराची व्हल आहे, पण याच्यापेक्षा मोठ्या आकाराच्या व्हली बनवल्या जायच्या आणि त्याच्यात भाताचं बियाणं, उडदाचं बियाणं, मग भाताचे पण प्रकार, वेगवेगळ्या जाती भाताच्या, त्या वेगवेगळ्या व्हलींमध्ये साठवल्या जायच्या. तर आज माझे बाबा आणि माझे मोठे काका ही व्हल बांधून दाखवणार आहेत.
हे गवत आहे, याला बेर असं म्हणतात आणि या बेराला गुंफून आपण हा बरखत्या बनवलाय. या बरखत्याचा वापर शेतातले जे भाताचे भारे असतात ते बांधण्यासाठी होतो. आणि हे बेर नावाचं गवत वापरण्यामागचा उद्देश हा की हे खूप चिवट असतं आणि हे लवकर खराब होत नाही सहसा. अत्यंत चिवट असं हे गवत आहे आणि मजबूत आहे शिवाय, त्यामुळे याचा वापर आपण भारे बांधायला करतो. आता मी तुम्हाला बेर दाखवला, आता मी तुम्हाला शाकार दाखवते. हा शाकाराचा भारा बनवलेला आहे. इथे बेर बांधलाय, हे बेर बांधलंय त्याला आणि हे शाकार नावाचं गवत आहे. आणि याचा वापर घर शाकारण्यासाठी तसंच व्हल बांधण्यासाठी. आता आम्ही तुम्हाला व्हल बांधून दाखवणार आहोत. आणि गाई म्हशींना सुद्धा हे खूप आवडतं जेव्हा पावसाळ्यात हे हिरवं असतं. आता हे सुकत आलंय आणि याला इथे बिया दिसत असतील तुम्हाला, खूप छोट्या छोट्या गवताच्या बिया आहेत. मुमू हाय हाय मुमू मुमू.
आता तिकडे जायचे आहे ना, हां इकडे जायचे आहे, हा तिकडे जायचे आहे ना.
मागे जाऊ.
जाम दाम करायची. डांगर तयार झाला.
हे काय बनवतोस दादा? काय बनवतोस? माईक आहे, बोल.
हा हा, तरी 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 होलासाठी त्याची होल बांधायची, त्याच्यात भात ठेवायचा.
तरी कशासाठी? आणि हे किती लांब लागतं आपल्याला? लांबी किती?
लांबी किती? तर ते असा वाव चार वाव, चार वाव.
वाव म्हणजे काय? एक वाव म्हणजे किती?
म्हणजे 1 मीटर, असे 4 मीटर.
अच्छा, म्हणजे 4 मीटर एकूण.
हां.
हे काठीने झोडपून काढल्यावर ना खाली भाताचे दाणे दिसतात आपल्याला. हे बघा, इथे पण बरेच दाणे पडलेत. आणि मग हे असे पडलेले जे दाणे आहेत ते एकत्र करून इकडे ठेवायचे. हे बघा, हा भात दिसतोय आपल्याला. दादांनी ही चरी बनवली आहे. ही भाताच्या पेंढ्यापासून बनवली जाते. म्हणजे भाताची जोडणी झाली, भातापासून त्याचा दाणा पूर्णपणे वेगळा झाला की उरलेलं जे गवत किंवा जो पेंढा असतो त्यापासून ही चरी बनवली आहे. ही साधारण 4 मीटर लांबीची आहे, 4 वाव लांबी आहे याची. आणि याला बघा कसं पिळी देऊन बनवलं आहे दादांनी, हे बघा. आणि या चरीसोबतच इथे डांगर पण आहे. हा जो डांगर होता दादा आणि मी तयार केलेला, हे जे गुंफलं त्याला लोणी असं म्हणतात आणि ते लोणी गुंफल्यानंतर त्याचा गोल केला की हा डांगर तयार झाला आहे. आमच्या भाषेत डांगर म्हणजे लाल भोपळा, ज्याला आपण शहरात लाल भोपळा असं म्हणतो, आणि हा साधारण लाल भोपळ्यासारखा दिसतो, त्यामुळे याला आम्ही डांगर असं म्हणतो.
थांबव थांबव जरा.
हे यावर्षीच्या भाताचं बियाणं आहे जे आपला पुढच्या वर्षी लावण्यासाठी आपल्याला ते ठेवायचं आहे.
हां
हे आपण याच्यात ठेवलं की ते अगदी सुरक्षित राहतं पुढचं एक वर्ष.
हां, बरोबर. थांबव बरं का, जास्त थांब. बसला का सगळं? बसला का? पडला का सगळा?
नाही ना.
बारीकच्या बारीक. आता हे असं वलवाला वलव ना तिकडे.
मुमू, तू काय बघतेस? येऊ नको, येऊ नको इकडे.
आता पलटी द्यायची.
इकडे देतो का कुठे देतो?
हां, बस तरी सोड. घाम फुटला का काय ते चुरमुटाचा अंग ना. ओढ ओढ जरा हे माझा पदर. दे मला दोन काचल्या.
तर आमची ही व्हल तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा आणि तुमच्याकडे असं बियाणं साठवण्यासाठी कोणती वेगळी पद्धत वापरली जात होती का आणि त्याबद्दल तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. कुमू, ए कुमू, कुमडू, कुमडू. माझे ऑडियन्स मला वैतागून इथे झोपलेत, त्याच्यामुळे टाटा बाय बाय.